कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. नायजेरिया येथे करण्यात आलेल्या शिप अपहरणमध्ये रत्नागिरी येथील दोन तरुण अडकले असल्याची समीन मिरकर यांच्या वडिलांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना माहिती दिली आहे.
माझा मुलगा समीन मिरकर हा 21 ऑगस्ट रोजी मॅरिटेक कंपनीचा B2 river जो जहाज आहे त्याच्यामध्ये जॉईनिंग केली आहे त्याने आणि आज मला वाटतं 7 महिने झाले. त्या दिवशी अचानक 17 तारखेला कंपनीतून कॉल आला की ही शिप सुमारे रात्री 2:30 वाजता कॉल आला की ही शिप म्हणजे हायजॅक झाली आहे असं. सकाळी आम्हाला यांचा कॉल आला कंपनीतून 9:30 वाजता की शिप रात्री साडे आपला 2:30 वाजता हायजॅक झाली आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे कोणतीही अपडेट मिळाली नाही. कंपनीचा दररोज कॉल येतो सकाळी संध्याकाळी हे सांगण्यासाठी की आम्हाला अजून काही अपडेट मिळालेली नाही आणि आम्ही शोधत आहोत आणि सगळ्यांना जे एजन्सीज आहेत सगळ्यांना आम्ही कळविलेलं आहे. इवन आपली दिल्लीमधून इंटेलिजन्स एजन्सी आहे त्यांनासुद्धा आम्ही इन्फॉर्म केलेलं आहे, परंतु आम्हाला अजूनपर्यंत काय अपडेट मिळालेलं नाही आहे. याचं जसं जसं आम्हाला अपडेट मिळेल तसं सांगू. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडी वाट बघून नंतर आम्ही सगळ्यांनाच म्हणजे मेल, आमचे जे मंत्री साहेब आहेत उदय सामंत यांनासुद्धा मेल आपलं पत्रव्यवहार केला आणि त्यांनीसुद्धा फॉरवर्ड केला असं त्यांनी आम्हाला हे दिलं, लेटर दिला की त्याने फॉरवर्ड केला आहे. त्यानंतर आम्ही मिनिस्टर ऑफ अफेअर्सला सुद्धा हे केलेला आहे मेल, DG शिपिंगला सुद्धा मेल केलेला आहे. असं वारंवार आम्ही हे करत आहोत. आज कालच्या दिवशी एक त्यांचा मेलसुद्धा आम्हाला आलेला आहे रिप्लाय फॉरेन अफेअर्सचं की आमचं म्हणजे हे कार्य चालू आहे, जसं काही आम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल तसे आम्ही तुम्हाला देऊ. परंतु म्हणजे आजपर्यंत आज 11वा दिवस आहे, आम्हाला आम्ही म्हणजे सॅटिस्फाईड होऊ असं काही उत्तर मिळालेलं नाही की आमची मुलं सेफ आहेत असं आम्हाला अजूनपर्यंत काही कळविण्यात आलेले नाही आहे. आम्हाला खूप त्याची चिंता होत आहे. आता म्हणजे आमचं हेच फक्त हे करणं आहे की गव्हर्मेंट आपला इंडियन गव्हर्मेंटने याच्यामध्ये दखल देऊन थोडंफार याच्याकडे लक्ष देऊन काहीतरी याचं हे करून थोडा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. आम्हाला खूप टेन्शनमध्ये आहोत आम्ही.
काय आहे हे एकूणच प्रकरण, याबाबत सविस्तर माहिती कॅप्टन फैरोज मजगावकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
माझं नाव कॅप्टन फेरोज मजगावकर आहे, रत्नागिरीचा आहे मी.
On 17th March hijacking झालेला आहे मोटर टँकर B2 river, हे west coast of Africa, Gulf of Guinea आहे ना, ओके, गल्फ ऑफ गिनीमध्ये तिथे in near Sao Tome Island तिथे हायजॅक झालेला आहे. तीन पायरेट्स नी वेसलला बोर्ड केला आणखी they shot Fyers, म्हणजे फायरिंग केलं. त्याच्यातून 18 क्रू मेंबर होते ऑन बोर्ड. 18 क्रू मेंबरमध्ये त्या लोकांनी 10 क्रू मेंबरला दे हायजॅक छोट्या बोट्समध्ये घेऊन आणखी ते गेलेत. आज 11 दिवस झालेत, आम्हाला अजून सर माहीत नाही की ते कुठे आहेत आणि काय परिस्थितीत आहेत. त्याच्यात दोन मुलं जी आहेत ती रत्नागिरीची आहे, समीन मिरकर आणखी रेहान सोलकर. समीन मिरकरचे पापा इथे आहेत आणखी रेहान सोलकर. आम्ही ऑलरेडी ईमेल केलेला आहे DG shipping आणखी हा जे मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्सला, अँड आम्ही रिक्वेस्ट करतो की लवकरच लवकर आपल्याला थोडंफार आहे ना यांच्या बारेमध्ये इन्फॉर्मेशन भेटली पाहिजेत आम्हाला. सो ही आमची रिक्वेस्ट आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.